परिवहन समितीचे माजी सभापती महादेव पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
परिवहन समितीचे माजी सभापती, शेळगीतील भाजपाचे ज्येष्ठ नेते महादेव पाटील यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी सकाळी राजवर्धन विद्यालय इथं मणक्याच्या विकारांचं मोफत आरोग्य शिबिर डॉक्टर अर्जुन गवळी, डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. तसंच वृक्षारोपण करण्यात आलं. रॉबिनहुड आर्मी संस्थेतर्फे कुष्ठरोगी लोकांना जेवण वाटपाचा कार्यक्रम, त्यानंतर सायंकाळी महा ई सेवा शिबिर, त्यामध्ये माझी लाडकी बहीण, आयुष्यमान कार्ड, ई श्रम कार्ड, कामगार कार्ड, रेशन कार्ड असे विविध उपक्रमांचं उद्घाटन माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी शेळगीतील असंख्य नागरिक, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. यावेळी अशोक बुरांडे, ॲडव्होकेट केदार पाटील, नगरसेवक अविनाश पाटील, राजशेखर पाटील, बसवराज इटकळे, रेवणसिद्ध यलशेट्टी, कृष्णा हिरेमठ, बाबूराव नरुने, चंद्रकांत रमण शेट्टी, विरेश उंबरजे, गंगाधर यलशेट्टी, कल्याणी बोरगावकर, सिद्धाराम धप्पादुळे, अनिल यलशेट्टी, अनिल पाटील, चंद्रकांत पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.